नमस्कार मंडळी, कसे आहेत सर्वजण? मजेत ना? तर आम्ही निघालेलो आहोत आता पुणे दर्शनाला. पुणे जितकं शक्य आहे तितकं फिरणार आहे आणि तुम्हाला मी माझ्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर असेच कनेक्ट राहा माझ्याबरोबर. चला तर मग निघते मी आता घरातून. पुण्याला जाण्यासाठी आम्ही सकाळी 7 वाजता घरातून निघालेलो होतो, कारण कल्याणला जाणार आणि तिथून मग डेक्कन पकडून आम्ही पुढे पुण्याला जाणार होतो. डेक्कनचं रिझर्वेशन केलेलं होतं. कल्याणवरून सकाळी 7:55ला डेक्कन असते, तर तिने आम्ही जाणार होतो. डेक्कनमध्ये बसल्यानंतर मी तुम्हाला थोडासा बाहेरचा व्ह्यू दाखवणार आहे, कारण बाहेरचं वातावरण खूप छान वाटत होतं. पूर्ण हिरवळ आहे आजूबाजूला, म्हणजे जंगल आहे, त्या कारणाने झाडी भरपूर आहे आणि खूप सुंदर वाटत होता बाहेरचा नजारा. बघा बरं तुम्ही व्हिडिओमध्ये. साधारण 11, 11:15च्या दरम्यान आम्ही पुण्यामध्ये पोहोचलेलो होतो. म्हणजे शिवाजीनगरला उतरलो आणि मग तिथून बालगंधर्वला जाऊन हॉटेलमध्ये राहायचं असं ठरवलं, कारण जे काही गणपती वगैरे बघायचे होते ते सर्व तिथून जवळ असतील, म्हणून मग शिवाजीनगरला आम्ही गेलेलो आहोत बालगंधर्वच्या चौकामध्ये. पाहूयात आपण, थोडंसं हॉटेल पण दाखवते तुम्हाला आणि आतूनसुद्धा रूम दाखवणार आहे हॉटेलची. खूप सुंदर रूम होती आणि खूप आजूबाजूला तुम्हाला खाण्याची वगैरे पण व्यवस्थित सोय आहे. बाहेरून तुम्हाला मी बालगंधर्व रंगमंच दाखवतीये. तिथे बरीचशी नाटकं वगैरे होत असतात. मी पुण्यामध्ये राहत होते त्यावेळेला एकदा आतून पाहिलेलं आहे बालगंधर्व आणि आता आम्ही मात्र गेलो नाहीत आतमध्ये, बाहेरूनच तुम्हाला मी दाखवलं शूटिंग. मी जसं मगाशी तुम्हाला म्हणाले की हॉटेलमध्ये आम्ही रूम बुक करायला आलेलो आहोत, तर खूप सुंदर हॉटेल आहे. छानपैकी त्यांचे रूम पण आहेत. ही बघा रूम दाखवतीये तुम्हाला.
रूममध्ये फ्रेश झाल्यानंतर आम्ही आता दुपारचं जेवण करण्यासाठी निघालेलो होतो. मुलांना काही यायचं नव्हतं, पण जबरदस्तीने आम्ही त्यांना नेलेलं आहे. इथे राजस्थानी जेवण मिळतं. थाली पण होती आणि प्लस तुम्हाला जर दालबाटी वगैरे खायचं असेल तर तेही होतं. 200 रुपये थाली होती आणि त्या मानाने जेवण मग ठीक होतं. जेवण आटोपल्यावर आम्ही पुन्हा हॉटेलमध्ये गेलेलो होतो आराम करण्यासाठी. ठीक आहे, आराम करून आता संध्याकाळ झालेली आहे, साधारण 5 वाजलेले आहेत आणि निघालो आम्ही शनिवारवाडा बघायला. चला तर मग दाखवते तुम्हाला. शनिवारवाडा बघितल्यानंतर मग पुढे तसेच गणपती बघायला आम्ही जाणार होतो. रात्रीची वेळ निवडलेली होती कारण रात्री मिस्टर म्हणाले की देखावे खूप छान असतात, ते बघण्यासारखे असतात. दिवसा आपल्याला काही देखावे तेवढे लाईटिंग वगैरे बघायला मिळत नाही. त्यामुळे मग संध्याकाळी निघून शनिवारवाडा बघून आम्ही पुढे जाणार होतो, पण शनिवारवाडा आम्ही जाईपर्यंत बंद झालेला होता. पण गेटातून आत गेल्यानंतर पाहिलं की छानपैकी क्लायमेट आहे, मस्त फ्लॅग फडकत होता, म्हणून मग थोडेसे फोटो आम्ही तिथे काढलेले आहेत. आणि पुन्हा तिसऱ्या दिवशी शनिवारवाडा बघायला जायचं असं ठरवून आम्ही तिथून बाहेर पडलेलो आहोत. शनिवारवाड्याचं जे टायमिंग आहे ते आहे 9 ते 5:30. त्याच्यानंतर मात्र शनिवारवाडा बंद होतो. त्यामुळे मग आम्ही तिसऱ्या दिवशी जाऊन शनिवारवाडा बघितलेला आहे. त्याचं शूटिंग नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की पाहायला मिळेल. तो व्हिडिओसुद्धा लवकरात लवकर मी आणण्याचा प्रयत्न करणार आहे. आम्ही निघालेलो आहोत कसबा गणपती. पुण्यामध्ये मानाचे 5 गणपती आहेत, त्यामधील पहिला आहे कसबा गणपती. तर तो बघायला आम्ही गेलो. पहिल्या दिवशी आमचा इथेही थोडा प्रॉब्लेम झाला की गणपतीला जायचं कुठल्या रस्त्याने ते काही कळत नव्हतं, कारण गर्दी फार होती आणि त्यामुळे मग आम्ही पुढे जाणं टाळलेलं आहे. आम्ही पुन्हा तिसऱ्या दिवशी कसबा गणपती बघायला गेलेलो होतो. ते शूटिंग मी पुढे तुम्हाला दाखवणार आहे. इथे बाहेर मल्लखांब चालू होतं, त्याचं थोडंसं शूटिंग मी केलेलं आहे. एक लहान मुलगा करत होता, तर छान वाटत होतं ते बघायला. पुढे आम्ही निघालेलो आहोत ते पुण्यामधलं सर्वात स्पेशल गणपती आपण म्हणूयात, दगडूशेठ हलवाईचं, श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती. इथे सुद्धा भयंकर गर्दी होती. बघा, तुम्हाला मी सांगते की जर देखावे बघायचे असतील तरच आपण रात्री गणपतीच्या दर्शनाला निघावं बाहेर पुण्यामध्ये, नाहीतर मग संपूर्ण दिवसभर काही एवढी गर्दी राहत नाही. त्यावेळेला आपल्याला देवाचं दर्शन व्यवस्थित घेता येतं. आता मात्र तुम्ही रात्रीचं गेलात तर लांबूनच देवदर्शन घ्यावं, कारण आतमध्ये जाणं फार कठीण काम आहे किंवा फार वेळ लागतो आणि लहान मुलं आपल्याबरोबर असतील तर मग आपल्याला ते शक्यही होत नाही.
इथे मी तुम्हाला आता शूटिंग दाखवते. ते श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीचं मंदिर आहे. हे पहा, ते सुद्धा छानपैकी लायटिंगमध्ये सजवलेलं होतं. खूप छान मंदिर दिसत होतं. आणि त्याच्या पुढे मग जो गणपती बसवला जातो 10 दिवसाचा, त्याचा देखावा पुढे त्यांनी साकारलेला आहे, ज्याचं मी तुम्हाला पुढे आता दाखवते याचे शूटिंगमध्ये.
मूर्ती श्रीमंत दगडूशेठ महाराज की.
भल्या मोठ्या रांगेत आम्ही बराच वेळ उभं होतो, कारण खास श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीचं दर्शन घेण्यासाठी आणि त्याच्यासाठी जो देखावा तयार केला जातो तो पाहण्यासाठी. तर इथे बाप्पा 10 दिवस विराजमान असतात. इथे बाप्पाची मखर म्हणजे एक मंदिराचं स्वरूप देण्यात आलेलं होतं आणि त्याच्यावरची लाइटिंग अप्रतिम, अगदी तो नजारा होता. मन कितीही बघितलं तरी तृप्त होत नव्हतं. असं सुंदरसं श्रीमंत दगडूशेठ हलवाईचं दर्शन घेऊन आम्ही निघालो आहोत पुढे.
दगडूशेठ हलवाईचा गणपती बघितल्यानंतर आम्ही निघालेलो आहोत तुळशीबागेमध्ये.
तुळशीबागेतला गणपती हा मानाचा चौथा गणपती आहे. तर तुळशीबाग कशासाठी प्रसिद्ध आहे कदाचित काही प्रेक्षकांना माहिती असेल, पण ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी सांगते. तसं तर शक्यतो कोणी नसणार आहे ज्यांना पुण्याची तुळशीबाग म्हणजे काय माहीत नाही आहे असं. तर एक मोठी अशी बाजारपेठ आहे जिथे तुम्हाला सर्व साहित्य उपलब्ध आहे. अगदी कपड्यांपासून, कानातल्यांपासून, शूजपासून सर्व साहित्य तुम्हाला इथे उपलब्ध आहे. पर्स वगैरे खूप सुंदर, सजावटीचं सामान इथे मिळतं. मी चालता चालता शूटिंग केलेलं आहे, कारण काही शॉपिंग करणं शक्य नव्हतं. एकतर गर्दी फार होती आणि आम्हाला पुढे गणपती पाहायचे होते, त्या कारणाने फक्त तुम्हाला मी ओझरती शूटिंग करून दाखवलेली आहे तुळशीबागेची. आणि पुढे आपल्याला गणपती बघायचं होतं. तुळशीबागेतला मानाचा गणपती बघितल्यानंतर मग आम्हाला पुढे मुलांना आईस्क्रीम खायला घेऊन जायचं होतं. आता आईस्क्रीमचं नाव काढले म्हणजे पुण्यामध्ये जे सगळ्यात प्रसिद्ध पुण्याची शान जी आहे मस्तानी आईस्क्रीम, ती खायला आम्हाला मुलांना न्यायचं होतं. कारण मी सुरुवातीला म्हणाले तुम्हाला की मी पुण्यामध्ये राहिलेली आहे, त्या कारणाने आम्ही नेहमी खात होतो ती आईस्क्रीम, म्हणून मुलांना ती टेस्ट करणं गरजेचं होतं आणि त्यासाठी मुलांना आम्ही तिथे घेऊन जाणार होतो. पुढे मी ते दाखवणारच आहे. तर चला आता बाजारपेठ बघत बघत म्हणजे तुळशीबाग बघत बघत आपण पुढे जाणार आहोत गणपतीच्या दर्शनाला. तोपर्यंत आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
दर्शन घेतल्यानंतर आता आपण आलेलो आहोत पुण्यामध्ये कावेरी कोल्ड्रिंक सेंटरमध्ये. म्हणजेच इथे मस्तानी खूप प्रसिद्ध आहे इथली. तर पुण्यात गेलात तर तुम्ही नक्की ट्राय करा. चला तर मग आम्ही सर्वजण इथे छान मस्तानी खाऊन पुढे निघणार होतो पुढचा गणपती बघायला. वाटेमध्ये काही छान छान देखावे होते, अप्रतिम अगदी. आणि प्लस काही ठिकाणी जर चालते बोलते देखावे होते आणि खूप नॅचरल सगळं केलेलं होतं, त्यामुळे बघायलाही फार छान वाटत होतं. तर सर्व बघत आणि रात्रीची वेळ होती त्यामुळे आणखीन मजा येत होती. आता इथे आपण आलेलो आहोत गुरुजी तालीममध्ये. हा आहे पुण्यातील मानाचा तिसरा गणपती. तर इथे गणपतीच्या बाजूला इतर गणपतीच्या मानाने थोडी गर्दी कमी होती, त्यामुळे थोडं आम्हाला तिथे दर्शन मिळालेलं आहे गणपतीचं. आणि मी जसं तुम्हाला म्हणाले की मध्ये मध्ये सुद्धा काही मंडळाचे गणपती बसवलेले होते, तेही आम्ही पाहिलेले आहेत.
गणपती बघत बघत आता आम्ही निघालेलो आहोत चितळेच्या भाकरवड्या घ्यायला.
पुण्यातलं सर्वात अप्रतिम खाऊ म्हणजे पुण्याच्या चितळेच्या भाकरवड्या, ज्या सर्वांनाच माहिती आहेत. तर थोडंसं आतून मी दाखवते दुकान तुम्हाला. खूप छान भाकरवड्या लागतात, त्या फार टेस्टी असतात. आम्ही त्या घेतल्या, तिथून थोड्याफार खरेदी केल्या आणि मग निघालो आहोत पुढचे देखावे बघण्यासाठी. उरलेले जे गणपती आहेत ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू. नक्कीच लवकरच येईल तो व्हिडिओ.